महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात शिवसैनिकांनी विविध सामाजिक उपक्रम राबवलेत. सिद्धेश्वर मंदिरात उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी सामूहिक महाआरती करण्यात आली आहे. यावेळी गरजूंना छत्रीचे वाटपही करण्यात आलंय.
उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी विशेष महाआरती पार पडली. शहर प्रमुख महेश धाराशिवकर आणि जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांच्या हस्ते ही आरती करण्यात आली. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपक्रमाचा भाग म्हणून गरजूंना छत्रीचे वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसैनिकांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि उद्धव ठाकरे यांच्याप्रती आपली निष्ठा व्यक्त केली. सोलापूरसह राज्यभरात अशा अनेक सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. शिवसेनेच्या या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.